Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागात पहिल्यांदाच ग्राहकांच्या भेटीला येतोय भव्य KSK mall. गुरुवारी आळसंदमध्ये भव्य उद्घाटन. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत, मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. Khanapur तालुक्यातील आळसंद इथं सांगली जिल्ह्यानंतर प्रथमच भव्य अशा KSK या भव्य मॉलचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. याचं उद्घाटन खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर व विधान परिषदेचे आमदार अरुण लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसेच ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, शरद लाड, अमोल बाबर, सौ सोनिया बाबर, किरण लाड, संदीप मुळीक व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होतोय. आळसंद गावचे सुपुत्र किरण सोपान कचरे यांनी विटा कुंडल रोडवरील आळसंद जलशुद्धीकरण केंद्राजवळ KSK या भव्य मॉलची सुरुवात केली आहे. प्रत्येक ग्राहकाला या ठिकाणी सर्व वस्तू मिळणार आहेत. अगदी माफक दरात कोणतीही वस्तू खरेदी करायची असल्यास या मॉलमध्ये ती उपलब्ध असणार आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच किरण कचरे यांनी या भव्य मॉलची स्थापना केली आहे. शहरातील मॉलप्रमाणे प्रत्येक वस्तूवर या ठिकाणी डिस्काउंट आहेत. तसेच एका वस्तूवर एक वस्तू फ्री देखील खरेदीदारांना मिळणार आहे. यासह वेगवेगळ्या ऑफरही या मॉलमध्ये ठेवण्यात आल्या. ऊन, वारा, पाऊस आणि धक्के खात आपल्याला वस्तू खरेदी करण्यासाठी सांगली शहरात जावं लागतं, ते आता बंद होणार आहे. डीमार्टच्या पेक्षाही माफक दरात या ठिकाणी ग्राहकांना सेवा मिळणार आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच किरण कचरे व त्यांचे सुपुत्र ओमकार कचरे यांनी हा मॉल सुरू करून ग्राहकांना मोठी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे. याचा लाभ नक्कीच परिसरातील लोकांना होणार आहे.
नमस्कार. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील आळसंद या गावी एक ग्रामीण भागातील सर्वोत्तम मॉल 2 ऑक्टोबर दसऱ्या रोजी चालू होत आहे. या मॉलमध्ये एकाच छताखाली आपल्याला सर्व प्रकारच्या गृहोपयोगी वस्तू, त्यामध्ये ग्रोसरी, भांडी, प्लास्टिक, क्रॉकरी, सर्व प्रकारचे बिस्किटं, साबणं या सर्व अगदी माफक दरात, अगदी डीमार्टच्या दरामध्ये आपल्याला मिळतील. याशिवाय आपल्याकडे सर्व प्रकारचे गारमेंट्स, सर्व लेडीज, जेंट्स आणि लहान मुलांचे सर्व प्रकारचे गारमेंट्स, तसेच टोप्या धोतरपासून बेल्ट, कॅप, गॉगल्सपर्यंत अगदी माफक दरात आपल्याला मिळतील. तसंच 2000 रुपयाच्या खरेदीवरती आपल्याला एक आकर्षक गिफ्ट दिली जाईल. या कार्यक्रमास या खानापूर तालुक्याचे आमदार सुहास भाऊ, तसंच सोनिया वहिनी, तसंच अरुण अण्णा लाड व श्रेयस उद्योगाचे बाबासाहेब मुळीक यांची उपस्थिती आहे. त्यामुळे आपण या कार्यक्रमास जरूर उपस्थित राहावे ही विनंती. हा मॉल श्री कचरे बापू हे चालू करत असून हा यांचा पहिला मॉल आहे. तसंच या भागामध्ये आणखी छोटे छोटे काही मॉल काढण्याचा त्यांचा पुढील मानस आहे. ऊन, वारा, पाऊस याला तोंड देत आणि शिवाय महाग पेट्रोल खर्च करून जे शहरात जावं लागतं, त्याच्याऐवजी आपल्याला आता येथेच सर्व एका छताखाली आणि शहरी भागातल्या मॉलपेक्षाही माफक दरात आपल्याला सर्व माल इथे मिळून जाईल.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.